तर आता चालू केलेलं आहे.
बारीक असा दंगा, नो बॉल, पंचांचा नो बॉलचा इशारा. दोन धावा घ्या मित्रांनो.
हां, लाईव्हला आता येतील की हळूहळू. नोटिफिकेशन नोटिफिकेशन गेल्यावर येणार.
हजारो प्रेक्षकात रंगलेला हा सामना फायनलचा. पुन्हा एकदा उत्कृष्ट फटका, तितकंच उत्कृष्ट क्षेत्ररक्षण.
हरण्या उशीर झालं तरी आठ वाजता, साडेसात, सात साडेसातला कोचीत आलता. कार्यक्रम आहे. बंटी साहेब खासदार अं?
पुन्हा एकदा उत्कृष्ट फटका, चार रन, चार रन, चार रन.
धैर्यशील माने साहेब आल्यात मैदानावर.
आपल्या संघाची जबाबदारी विराज वॉरियर्स संघाचा कर्णधार कुलदीप पाटील आपल्या खांद्यावर.
आता कधी होय? अजून बैल हाय इथं. आता वाजलेत किती? होय, चारशे सत्तावन्न,
धावसंख्या होते तीन ओव्हर तेहतीस.
पावणे दहा झाल्यात.
विराज वॉरियर्स संघाची धावसंख्या तीन ओव्हर तेहतीस.
होय, नमस्कार नमस्कार. कार्यक्रमाला आलाय, क्रिकेट मॅचेस आहेत.
एक अत्यंत चुरशीचा सामना पाहायला मिळतोय आपल्याला या ठिकाणी.
लाईव्ह मध्ये दिसालाय सा पाटील. आता सांगा, बैल पळणार आहे का कोरलीला?
उत्कृष्ट कॅच आणि विकेट गेलेले आहे मित्रांनी.
माणसं विचार आल्यात. होय, माणसं विचार आल्यात कोरलीला. होय सांगा. होय पाटील, पळणार आहे काय बैल
आणि मैदानावर आपल्या भैरवनाथ देवस्थान समितीचे अध्यक्ष माननीय दादा पाटील यांचंही आगमन झालेलं आहे.
कोरलीमध्ये? दिलीप दिलीप कुठं आहे?
कमिटीच्या वतीने सहर्ष सहर्ष स्वागत.
हम्म थांबा जरा, मॅचेस पण दाखवूया.
अत्यंत चुरशीचा सामना या ठिकाणी पाहायला मिळतोय आपल्याला. भैरवनाथ स्पोर्ट्स विराज वॉरियर्स दोन्ही संघाकडून उत्कृष्ट असा फटका आणि तितकंच उत्कृष्ट क्षेत्ररक्षण. चार रन, खूप उत्कृष्ट, खूपच सुंदर असा फटका. चार रन, चार रन, चार रन.
सामना चालू करा. माननीय श्री अजय पाटील दादा युवा शक्ती खोची यांच्या नियोजनातून सभापती चषक दोन हजार पंचवीस चे नियोजन. नो बॉल, पंचांचा इशारा नो बॉल.
पाऊस नाही. होय, सत्कार आहे.
तुडुंबाशी प्रेक्षकांची गर्दी या ठिकाणी. पुन्हा एकदा नो बॉल.
होय बाळू, चला की. हाय आलंय सा या.
एक उत्कृष्टाचा फटका, तितकंच उत्कृष्ट क्षेत्ररक्षण, थोडीशी चतुराई म्हणायला लागेल.
आदतचा व्हिडिओ. बाळू या जरा स्टेजकडे जाऊन येऊया या.
अत्यंत चुरशीचा सामना.
होय,
भैरनाथ स्पोर्ट्स.
स्टेजमध्ये दाखवतो आता ने नेते मंडळी कोण कोण आल्यात. आता आलतो इथं आपल्या <coughs> गावा शेजारीच आहे कोची.
उत्कृष्ट असा पुन्हा एकदा फटका, तितकंच उत्कृष्ट क्षेत्ररक्षण.
होय बाहेर.
बॅटिंगसाठी वरद.
सिर्फ नाम नहीं, ब्रांड है, ब्रांड. माननीय श्री अजय पाटील दादा, युवा शक्ती खोची, अजय दादा सभा.
धावसंख्या होते चार ओव्हर त्रेचाळीस.
नमस्कार, लाईव्ह चालू आहे.
तीन विकेट गमावल्यानंतर धावसंख्या होते
बरं, आलो स्टेजकडे जाऊन आलो.
त्रेचाळीस.
चला जरा स्टेजकडे. आमचं गाव दुधगाव, तालुका मिरज, जिल्हा सांगली. बैल करलीला पळणार नाही.
अत्यंत अटीतटीचा हा सामना.
हेलिकॉप्टर आहे, बुलेटच्या बॅतन आहेत, ब्रेक फेल आहे, सगळी बैल आहेत.
सभापती चषक दोन हजार पंचवीस फायनलचा सामना.
पुढनं नको राहू दे, हा इथनंच.
तुडुंबाशी गर्दी खोचीच्या मैदानावर.
हा नको नको, हो नको, असू दे. कुठे जाते?
हिंदकेसरी हरणे तिकडून पावले. सभापती चषक सीझन एक चा कोण होणार चॅम्पियन? पुन्हा एकदा उत्कृष्टाचा फटका.
संदीप दादा वर आहेत काय? हे जाणार नाही.
एक उत्कृष्ट अशी बॉलिंग स्वप्नील पाटील यांच्याकडून.
हम्म चाललंय की.
चुकीचा चेंडू मारणार आपल्याला मिळतो पुन्हा एकदा ओव्हर
ब्राउन ब्रँड है ब्रँड. माननीय श्री अजय पाटील दादा, युवा शक्ती खोची, अजय दादा सभापती.
हरण्या दाखवायला आता हरण्या तिकडे लय लांब आहे.
धावसंख्या होते चव्वेचाळीस.
बस केलं.